नमस्कार मंडळी, चला आज आपल्याला पापड पापडाची भाजी बनवायची आहे बघा. त्याच्यासाठी बघा काय घेतलंय, गाजर, फरसबी, शिमला मिरची आणि बारीक सगळ्या भाज्या बारीकच कापून घेतल्या. फ्लावर, वाटाणे आहे हे पण खलबत्तीमध्ये बा चेचून घेतले थोडेसे, पनीर, कोबी आणि कांद्याची पात आहे. मी कांद्याच्या ऐवजी कांद्याची पात घेतली. ग्रेव्ही बनवण्यासाठी मी कांदा वापर. खूपच छान होते ही भाजी. चला तर आपण बनवायला घेऊया. पहिला तर भाजी बनवून घेऊया आपण. चला आता आपण ना मसाला करून घेऊया. पहिला भाज्या परतून घेऊया. बटाटा टाकला एक चमचा, जिरं टाकायचं आहे आणि थोडंसं अद्रक लसूण पण टाकलेलं आहे, रेडीमेडवाला आहे हे. आता परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहेत बटरमध्ये. आता टाकलं को कोबी टाकायची, आपलं हे फ्लावर, फरसबी, गाजर टाकायचं आहे आणि शिमला मिरची पण आहे, शिमला मिरची टाकायची, फरसबी टाकायची. तुमच्याकडे जेवढ्या पण भाज्या आहेत तेवढ्या टाका, नसल्या बी भाज्या तरी चालतं आहे. कांदा कोबी असलं तरी बस झालं. आणि कोबी आणि शिमला मिरची टाकली, हे पण परतून घ्यायची. कांद्याची पात पण टाकली आहे थोडीशी. काळी मिरी पावडर टाकायची, याच्यात चटणी नाही टाकली आहे काही तिखट, त्याच्यासाठी चांगलं परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आहे. थोडंसं वाफ द्यायचं आहे, अजून एकदा परत वापरायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आता. आणि आता पनीर टाकायचं आहे. पनीर टाकून पुन्हा झाकण ठेवून आपल्याला थोडंसं शिजून घ्यायचं आहे. आता टाकले जिरा पावडर टाकले थोडी. झाले झाकण, मस्त पाणी सगळं सुकून गेलेलं आहे आता. आता पनीर टाकूया बारीक करून आणि हे पण परतून घ्यायचं आहे. आणि आता वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला पटियालासाठी. दोन टमाटे घेतले, एक मिरची, लसूण, अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे आणि याला बारीक करून घ्यायचं आहे. आता पा पापड जे आहे ते पाण्यामध्ये आपल्याला थोडं भिजत टाकायचं आहे. हे बघा, भिजून झालं का त्याच्यात आपल्याला मसाला टाकून आणि त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित दोन्ही हाताने चिटकून जात आहेत पापडं. पापडं खूप लहान आहेत म्हणून मी डबल घेतला आहे. चला आता असे रोल बनवून घेऊया मस्तपैकी छोटे छोट्या पापडांचा रोल. आणि याला ना थोडंसं आता त तव्यामध्ये शेकून घेऊया. खूपच छान होते ही भाजी पटियाला. चला आता शेकून घेऊया आपण. चांगला जाड याचा तवा घ्यायचा आहे, ना तर चिटकून जातात. हे माझा रोजचा वापरायचा तवा आहे, हाच तवा आवडतोय मला. चला आता याच्यात मस्तपैकी शेकून झाले, थोडंसं तेल टाकून आता काढून घेऊया आणि आता भाजीला फोडणी देऊया. त्याच कढईमध्ये तेल टाकलं, जिरं टाकायचं आहे, कांदा टाकून परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. थोडासा हिंग टाकायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत आता कांद्यातच मीठ टाकते मी, लवकर भाजल्या जातो. आता टाकायचं आहे लाल तिखट घरचं आहे, हळद, धनिया पावडर, काश्मीरी पावडर, थोडीशी कलरसाठी जिरा पावडर टाकून मस्त परतून घ्यायचं आहे. आणि आता जे टमाट्याचं वाटण केलं ते वाटण टाकून द्यायचं आहे आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. आपल्याला मसाला चांगला शिजून द्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आणि आता याच्यात मी मलाई टाकत आहे दोन चमचे दुधाची फ्रेश मलाई आहे, आपण जे घरी दूध कड गरम करतो त्यातले. आणि ते तुम्हाला पाहिजे तसं पाणी टाकून द्यायचं आहे ना. आता पनीर टाकायचं आहे पुन्हा, पनीर बारीक करून आणि किसणीवर टाकून दिलेलं आहे. आणि आता व्यवस्थित आपल्याला हा मसाला शिजून घ्यायचा आहे. आणि आता पावभाजीचा मसाला टाकत आहे एक चमचा, याच्याने खूप छान चव येते भाजीला. आणि आता जे आता पापडाचे रोल बनवलेत ना आपण, हे आपल्याला टाकून आणि शिजून घ्यायचे. झाले भाजी तयार आहे बघा. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, थोडीशी मलाई टाकली. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. Bye bye.